काळे झेंडे दाखवून अ, अ, निषेध व्यक्त केलाय, विश्वासात घेतलं नाही अ, जात अशी भावना आहे.
अजित पवारांच्या विरोधात मोठी घोषणाबाजी देखील त्यांनी केली.
गेली आठ तारखेपासून आम्ही महाराष्ट्रामध्ये दौरा करतोय. जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं ज्या भागामध्ये आमदार आहेत, ज्या तालुक्यामध्ये आहे, तिथले प्रश्न सोडवणं, जाणून घेणं, यामध्ये पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, त्या भागामध्ये कोणता मेजॉरिटीनी विषय असेल त्याच्या संदर्भात संबंधित सर्व लोकांशी चर्चा करणं, असे ते उपक्रमाच्या माध्यमातून चालू आहे. हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मला वाटतं आशाताईंना त्याची थोडीफार कल्पना असेल, पण अशा पद्धतीने झेंडा दाखवण्यापेक्षा त्या दादांकडे जरी आल्या असता तरी दादांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं. मला असं वाटतं की ही एक स्टंटबाजी आहे आणि दादा कोणीही आलं, नाव, गाव, जात, धर्मपात काही विचारत, पक्षही विचारत नाही, ज्याचं येईल त्याची तक्रार ऐकून घेतात आणि प्रश्न सोडवतात. ते हा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे असे स्टंटबाजीचे प्रकार मध्ये मध्ये होत राहणार आहेत आणि आम्हाला ते त्याचं विशेष वाटत नाही.
महायुतीत अ, ठिणगी पडण्याचे हे संकेत आहे.
यामुळे जुन्नर
अजिबात काही कारण नाही. कसली ठिणगी? हा पक्षाचा दौरा आहे, त्या प्रत्येक पक्षाला त्याचा त्याचा अधिकार आहे पक्षाचा प्रचार करणं, पक्षाची विचारधारा पोहोचवणं.
जुन्नर
दादा पक्षाचे आमचे अध्यक्ष आहे, अध्यक्षाचा अधिकार आहे आमच्या आमदारांना भेटणं, त्याच्या मतदारसंघातले प्रश्न जाणून घेणं.
ही
आणि आजची बैठक होती ती त्या भागातल्या जनतेचे प्रश्न होते, ते समजून घेण्यासाठी होते. त्यांचा काही प्रश्न असता आहे असेल तर त्यांनी दादांना येऊन भेटायला पाहिजे होतं.
पर्यटनाची बैठक होती म्हणलाय, त्यांना अधिकारी जे होते, बीडीओ असतील, अधिकारी असतील, इतर अधिकाऱ्यांना बोलवून अ, घेऊन हा कार्यक्रम करण्यात आला.
आजची बैठक ही पर्यटनाची बैठक होती, मात्र
मग हा पक्षाचा कार्यक्रम कसा, असा आरोप त्यांचा आहे.
नागरिकांचे काही प्रश्न असतात तर जागच्या जागी सोडवता येतात, ही दादांची खासियत आहे. करतो, सांगतो, मग महिन्यांनी या, असं होत नाही. तिथं अनेकांनी जे प्रश्न विचारले त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं संबंधित अधिकाऱ्यांना समोर विचारूनच त्याची उत्तरं दिली आणि लगेचच त्याच्यावरती तासात करा. काही काही त्या प्रश्नांना दादांनी सांगितलं मी दुपारपर्यंत तुमच्या भागात आहे, मला माहिती घ्या आणि हा प्रश्न सुटला पाहिजे ते सांगा. इतका त्याचा परिणाम अधिकारी जर असेल तर होतं. शासकीय कार्यक्रम हा कोणताच नव्हता, त्याच्यामुळे अशा स्टंटबाजी कोणी करून स्वतःला प्रसिद्ध करायचा उगाच काहीतरी प्रयत्न करू नये.
आंबेगाव तालुक्यात महायुतीची बैठक खरं तर कार्यक्रमानंतर बोलवण्यात आलेली आहे, मात्र शिंदे सेनेने यावरती बहिष्कार टाकलेला आहे या बैठकीवर.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरताना दिवसभराचे कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळच्या बैठका ह्या एकत्रित महायुतीच्या आहेत. सर्व बैठकींना उत्तम प्रतिसाद मिळाला. मला माहीत नाही आता हे तुमच्याकडून समजते, अशा पद्धतीने होणार नाही, कदाचित चुकीची बातमी पण असू शकते. एकत्रित बैठका सगळीकडे आजपर्यंत तरी झालेल्या आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण
महायुती ही भक्कम आहे, एकत्रित आहे आणि व्यवस्थित आहे. अशा कोणी जर विरोधक अफवा पसरत असतील तर ते चुकीचं आहे.
मुख्यमंत्री लाडकी ब-
राष्ट्रवादी पक्ष हा मुख्यमंत्री नाव मुद्दामून टाळतोय लाडक्या बहिणी योजनेमध्ये, असा आरोप खरं तर शिवसेनेने आणि भाजपकडनं होतं.
हा मुख्यमंत्री लाडकी बहीण अशी योजना आहे ते आणि त्यातून नाव काढलं जात आहे, मुख्यमंत्र्यांचा फोटो वापरला जात नाहीये.
आपण पाहतोय बऱ्याच नावांचं आपण शॉर्टकट करतो जा कारण की वापरताना सोपं जातं, पण आम्ही सगळीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणतो. आता अटल सेतू, अटल बिहारी वाजपेयी न्हावा शेवा फार मोठं नाव आहे, आपण म्हणताना फक्त अटल सेतू म्हणतो. त्याच्यामुळे या योजना सहजासहजी प्रत्येकाच्या ओघाने तोंडात येतं ती लाडकी बहीण. पुढची योजना हे नाव पण आपण घेत नाही, तर आम्ही वापरताना सगळीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच वापरलेलं आहे.
अंजली दमानियांनी सूरज चव्हाणांवरती अनेक आरोप केलेले आहेत, अ, त्यामुळे अ, त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत पैसे.
सूरज चव्हाण आहेत ना पाठीमागे.
मला वाटतं सूरज चव्हाण माझ्यासोबत आहेत, ते चांगलं उत्तर देतील.
सूरज चव्हाण आहेत पाठीमागे.
काहींना खास आमच्या पक्षावरती आरोप करण्यासाठीच ठेवलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना आरोप करू दे. विरोधक जितका आम्हाला विरोध करतील तितका आमचा आत्मविश्वास दुणावतोय.
ओके.
विरोधकांना देखील शुभेच्छा.
तिकडे बाईट करते.
धन्यवाद.